टर्नला नको, टर्नला नको. टर्नला जर व्हिडिओ करायला गेला तर आयुष्यात टर्न येणार, त्यामुळे टर्नला आम्ही व्हिडिओ करत नाही बऱ्यापैकी. तर पहिली गोष्ट म्हणजे नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये, नाव आहे आपला विषय Sampla Vishay. तर आम्ही चालू आज शिरसंगीमध्ये. आपले दोन तीन पाहुणे, म्हणजे एक किती पाहुणे आले तरी ते पाच पाहुणे आले आपले बाहेरच्या राज्यातून.
जरा कमी अर्धा डझन.
जरा जरा कमी अर्धा किलो सामान घेऊन आम्ही चालू आता शिरशिंगीच्या दिशेने. तिथे एक झाड आहे, वडाचं झाड, तिथला आपला आज व्हिडिओ करणार आहे. म्हणजे विषय कसा आहे की आमच्या आजऱ्यात एवढं झाड, एवढं शुद्ध ठिकाण असून आम्हालाच माहीत नाही. कारण बाहेरचे लोक म्हणणार नाही का बाहेरचे क्रिएटर येऊन ते व्हिडिओ करून गेले, आम्हासनीच माहीत नाही. त्यामुळे आम्ही आज जायला व्हिडिओ करायसाठी. बाय दमलो. तर आज जे आपण मंदिराला जायला आलो की नाही, त्या मंदिराचा विषय असा आहे, म्हणजे ते झाड आहे वडाचं आणि तो देव ब्रह्मचारी होता ना बाई,
हा,
तर तो देव इकडे जायचा काय मला माहीत नाही, आम्ही पताच नाही.
बहुतेक इकडे जायचं आहे, बहुतेक इकडे जायचं आहे,
विषय झालाय बघा, इकडे एक रोड आहे, इकडे एक रोड आहे, असं विचार. आता इकडे जायचं का इकडे जायचं आम्हाच माहीत नाही, कुठं जायचं.
बहुतेक इकडे जायचं आहे. एक मॅप बघ की एकदा, त्याला माहिती आहे होय.
ते ते पुढे जावा. आम्ही आजऱ्यातले आहे, लक्षात ठेवा. ती समोरची गाडी आहे ती कर्नाटकाची आहे आणि त्यांना माहिती आहे.
अरे एक आहे झाड, एक आहे झाड, एक आहे झाड, एक आहे झाड.
हे बघा झाड, हे बघा झाड कसं कुंपण लावलंय हा गरगरीत, हा दुनियादारी. आम्हाला माहीत नाही काय, आमची अब्रू गेली इथं 2 मिनिटात. रामतीर्थाचा माहिती आहे ना थोडा, रामतीर्थाचा माहिती आहे आम्हाला.
हे नव्हतं सोड, हे मागच्या वेळी आलतो तेव्हा हे नव्हतं, नव्हतं.
हे नव्हतं ना, सध्या बांधलेले, बघू शकताय तुम्ही इथं.
ही एंट्रन्स कुठे गेलं तिथं?
This is entrance ना ब्रो.
आम्ही नव्हतो, मी आलतो तिथं.
लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, लाज वाटण्यासारखी काय पहिली गोष्ट म्हणजे लाज म्हणजे अशी उडी धूम मारण्याची गोष्ट आहे की आम्हाला हा स्पॉटच माहीत नाही.
तिथं स्पर्धा पण होत.
पहिली गोष्ट स्पॉट नाही म्हणायचं, मंदिर म्हणताय, मंदिर म्हणायचं असतं या गोष्टीला, कारण we don't know this area because we underrated this area ना.
तुला माहित नाही, मला माहित आहे. दैविक ठिकाण
You know this.
काकेत असते की नाही ते कुणाला बघायचं नसतंय. आपल्या घरचं सोडून बाकीचं स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, तो विषय असतोय की नाही तो इथं असतोय.
आपल्याला इथं असते
आपण आपलं काय बघणार नाही, बाहेर फिरणार, केदारनाथला जाणार आम्ही.
आम्ही. होय, या जागेबद्दल काय बोलायचं का आपण?
काय जी देवाची दैविकता आणि शीतलता जी असते की नाही भर उन्हाच्या ह्याच्यातनं, ते जरा इथं जरा प्राप्त होते आणि एक माहोल क्रिएट होतोय कसा, जागा थंड आणि कळते रे, पाय टाकला टाकला कळते की हा बाबा इथं काहीतरी असा पौराणिक दैविक काहीतरी विषय आहे.
ते इथं जाणवते मला. जागा थंड आहे म्हणायची. येस येस येस. काय म्हणजे हे झाड म्हणता तुम्ही, सगळे झाड एकच आहे,
सगळं झाड एक आहे बाबा.
म्हणजे झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यातून तयार झालेलं हे सगळं आहे.
फांद्या फांद्या म्हणजे याला म्हणतात पारंब्या म्हणतात.
पारंब्या म्हणतात. Okay, C C
मग ते कसं फांद्यांवरनं ते ही मुळं असतात खरं तर झाडांची, ते लटकतात ना ते झाडांची मुळं असतात.
ओके.
मग ते ज्यावेळेला जमिनीत गडतात त्यावेळेला आपल्याला दिसतं की ते नवीन झाड आहे, पण ऍक्च्युली ते त्याच झाडाची मुळं आहेत.
ओके.
तो दगड आलेला आहे त्यामुळे ते
कसं होते आयुष्यात, कसं असतंय लक्षात ठेवा तुम्ही. आयुष्यात कसं असतंय, ही ही जिंदगी आहे, जिंदगी नाही, आम्ही काय म्हणतो आपण?
लाईफ.
नाही नाही, आणि काहीतरी आहे.
काय?
काय ते आहे?
आयुष्य, संसार.
नाही नाही नाही, आम्ही यशात आम्ही काय म्हणतो, काय तर म्हणतो, दुनिया कशी असते.
बघ.
प्रत्येकाची दुनिया वेगळी असते, लक्षात ठेवा. आता आमची दुनिया काय चालू होती? आमची दुनिया आता इंग्लिश चालू होती.
English, English.
आता आम्ही एवढं गाणं इंग्लिश बोलायला लागलो नाही, म्हणजे मी शूट करायला विसरून गेलो बऱ्यापैकी.
English is the good is the language.
Good language, but Marathi is the our I language, आई भाषा, tongue, language.
I language, mother is the tongue, Marathi is the
मग हे शूट करायला मी विसरून गेलो बऱ्यापैकी. म्हणजे जे जे मेन आहे ते आम्ही घेतच नाही, समजलं काय?
Bad is the habit.
काय म्हणलो मी? आयुष्य म्हणालो, काय म्हणालो?
दुनिया, दुनिया.
दुनिया. ही दुनिया लक्षात ठेवा. माझी दुनिया वेगळी आहे, याची दुनिया वेगळी आहे. ना बरं, ब्लॉग करताय काय? इंट्रोडक्शन द्या तुमचं इंट्रोडक्शन. हे आपल्या निपाणीचे सर, यांचं नाव आहे विशाल सुतार. तुमच्या आयडी सांगा सर जरा.
नमस्कार, माझं नाव आहे विशाल सुतार. माझी इन्स्टा आयडी आहे विशाल सुतार 1721. आपलं रोखठोक विशाल या नावाने युट्यूब चॅनल सुद्धा आहेत. आमचे मित्र आज भेटलेले आहेत आजरातील टॉपची इन्फ्लुएन्सर ही आपली आपली माणसं आहे ती, आपली हक्काची माणसं आहे ती, त्यामुळं आपुलकेपणा राहणार या माणसाच्या बद्दल.
होय, आम्ही टॉपचे इन्फ्लुएन्सर, टॉपचे इन्फ्लुएन्सर आम्ही ना, टॉपचे इन्फ्लुएन्सर 24 तास.
पण आम्हाला यांच्याकडे शिकायला मिळाले. सुरुवातीला ज्या आमच्या अगोदरपासून हे व्लॉगिंग करत होते, आम्ही यांच्यानंतर व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे.
काय नसते, काय नसते.
सरांच्या सोबत आमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट झालं.
होय, आमच्या नंतर करून हिने पुढे गेले आणि आम्ही इथं अजून
Senior, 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 senior matter.
असं काही नाही आहे.
तसं असतंय. आमचा कंटेंट आमचा अडकून पडलाय कुठंतरी.
युट्यूबवर आहात तुम्ही, टॉपचे युट्यूबर आहात.
कंटेंट जरा पुढे जाणार, आमचा अडकून पडलाय कंटेंट.
सरांचा तर कॉमेडी सर आहे.
ते तुम्ही सपोर्ट करत नाही म्हणून तुम्ही सपोर्ट
तर जिथं आलो तिथलं इंट्रोडक्शन द्यायला बऱ्यापैकी आम्ही.
कायच द्यायला बा, काय बोललोय?
म्हणजे वन साइड बकचुरी चालू आहे. म्हणजे मंदिराच्या बाहेर आहे, मंदिर बाहेरून शिवाय देतो, मंदिराच्या शिवाय द्यायच्या नाहीत.
बाहेरून बाहेरून शिवाय दे, बाहेरून शिवाय दे. चुकलो, तोबा तोबा.
शिवी ही शिवी नाही आहे, ही फिलिंग्स आहेत, फिलिंग्स.
फिलिंग्स आहे, फिलिंग्स.
प्रत्येक गोष्ट म्हणजे कोल्हापुरात शिव्या देणं ही शिव्या नाही आहेत, त्या फिलिंग्स आहेत. नॉर्मल शब्द.
आमचे देव लोक पण शिवाय द्यायचे.
होय, द्यायची द्यायची. एवढं डार्क हो गया, डार्क हो गया.
फिलिंग्स असते हा.
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जिथं आलोय ते आहे शिरशिंगीचं मंदिर आणि हे वडाचं मंदिर, म्हणजे वडाचं झाड आहे बऱ्यापैकी.
हो,
झाड आहे.
बोला की
तुम्हाला लाईव्ह मिळू शकतो महिलांसोबत तुम्ही कॉन्टॅक्ट. आता सरांना काय माहिती आहे, त्यामुळे काय विषय नाही.
काय आलं?
महिला आतमध्ये येत नाहीत नाही दाखवू शकते नाही ते
हां, महिला पुढे आलं, बाहेरच आहेत.
नाही ते दाखवू शकते ना.
त्या इंट्रोडक्शन देणार असं जर दिला ते हे.
की नाही भावानो, कधीतरी मला मार लावणार, मार आयुष्यात.
अजून एक वैशिष्ट्य आहे या झाडाचं, माहित आहे? ऑस्ट्रेलिया काय अमेरिका कुठलं, तुम्ही गुगल करा.
गोल करा तुम्ही, आम्हाला एवढं माहित नाही.
त्याचं बॉटनिकल काय ते मॅगझिन आहे कुठली तरी, त्याच्या फ्रंट पेजला या झाडाचं चित्र आहे बॉटॅनिकल मॅगझिनच्या.
इथं आहे, इथं आहे, इथं आहे. हां, चित्र.
कुठं पोहोचलंय बघा. आणि हे हे आमचे इन्फ्लुएन्सर, हे हे केदारनाथ फिरतात.
हे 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 आमचे इन्फ्लुएन्सर अक्का.
हे हे आजरा आपल्या भागात एवढं सगळं मोठं झाड आहे, ते परदेशापर्यंत पोहोचलंय.
होय, परदेश आम्ही,
आणि हे इकडे जायची मुन्नार, केरळ मुन्नारला जातो ह्यो.
होय, आम्ही परदेश फिरून आलो आहोत, कारण आम्ही आमचं गाव फिरायला नाही, बरोबर आहे की नाही? आम्ही परदेश फिरून आलो, आम्ही गाव आमचं गावच फिरायला नाही. लाजीसुराणी गोष्ट आहे, लाजीसुराणी.
मी हा सिरसंगीचा व्हिडिओ करून जवळजवळ 6-7 महिने झालं.
100%.
साहेबांना त्यावेळी मी बोललेलो की सिरसंगीचा व्हिडिओ करा युट्यूबला लवकरात लवकर. 7 महिने ओलांडून गेलो आणि दुसरा व्हिडिओ करा या आजरा गावात आले तर साहेब आज आलेत.
आलोय. तवा सांगितलं, त्यानंतर आम्ही चार चार राज्य फिरून आलो बाहेरचे.
<laughs> होय होय होय, केदारनाथ, केदारनाथ प्रेमी, बद्रीनाथ.
केदारनाथ, बद्रीनाथ, गुजरात, म्हणजे लाज नाही, लाज नाही.
लाज नाही हो, लाज नाही.
म्हणजे आपल्या बुडाला किती अंधार आहे माहितच नाही आम्हाला. आम्ही दुसऱ्याच्या बुडाखाचा अंधार मोजा.
तरी सुद्धा इथून पुढे कंटिन्यू साहेबांचे व्हिडिओ तर नक्की लाईक करा भावानो, व्हिडिओ शेअर करा.
100%.
आपला माणूस आहे, आपल्या भागातील ग्रामीण भागातला आलेला माणूस आहे, क्रिएटर आहे. स्ट्रगल खूप असतो. व्हिडिओ एक व्हिडिओ बनवायला वाटतं, पण एक मिनिटाचा जरी व्हिडिओ बनवायचा तर जवळजवळ 24 तास फुटेज घ्यावं लागतात.
आरामात.
त्यामुळे यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागतं. त्यामुळे साहेबांचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि नक्की कमेंट करा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला पाहिजे किंवा तुमच्या भागात जर कुठलं ठिकाण असेल, एखादं लोकेशन असेल चांगलं, एखादं जुनं प्राचीन मंदिर असेल तर नक्की साहेबांना सांगा, कमेंट करा.
कुठला पाहिजे.
आपण या ठिकाणी व्हिजिट करू, साहेब व्हिजिट करतील. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.
ब्लॉग संपला नाही अजून, ब्लॉग आहे बऱ्यापैकी आणि हा डेली ब्लॉगिंग असणार आहे, त्यामुळे दिवस कुठला आम्हाला काही माहित नाही. चला आई साहेब, आई शपथ आणतो मला याच्या आधी फक्त दादा कोण आवाज काढत होता, कारण मी आता बी पारक बी काय ते बी परकचा आवाज काढू शकतोय. सॉरी, सोनू निगम व्हायला लागले, कारण मी बी परकचा आवाज काढल्यामुळे की नाही भावानो, पाऊस थेंब थेंब साचे गळ तळे तळे साचे मेघा बरसे. पाऊस जोरात पडलाय, लक्षात ठेवा. आजरात पूर याची संघटना आहे, लक्षात ठेवा. आ सुंदर सुंदर ओ बसीना बडी सुंदर सुंदर. आवाज आला, आवाज आला, थांबा थांबा. सांग भले सुंदर सुंदर नाही जमत. एक दिन उसे भुला दूंगा मैं, उसके निशा मिटा दूंगा मैं, चाहूंगा ना मैं उस पत्थर को जा उसे बता दे. ला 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 ला. तर मे महिना कोण म्हणेल काय? लाज वाटली, लाज. पाऊस तुला लाज वाटली पाहिजे. मे महिना कोण म्हणेल? असलं भिजला वाय, कारण खरं सांगतो भावाला लई मज्जा आली मला. म्हणजे मला जुलैचा एक्सपिरियन्स आता आलाय बऱ्यापैकी. म्हणजे जून नंतर कसं असतं की जून संपला की जुलैला आपण जर असं आउट ऑफ the area होतोय. कारण आज मला फील आला येताना, म्हणजे भिजायचं तर नव्हतं, कारण भिजताना एवढी मज्जा आली की नाही, खतरनाक खतरनाक. त्यात आम्ही बी पराची गाणी म्हणत आलो आणि होय होय त्यात सच के रहा है दिवाना.
दिला किसी से
बर सर, आपल्याला कसं वाटायला आजऱ्यातून?
आजरा खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि इथले निसर्गरम्य परिसरात वसलेले जे पॉईंट आहेत खूप सुंदर.
Point.
म्हणजे इथलं आजरा देवस्थान असेल, रामतीर्थ, परत आम्ही सिरसिंगीमध्ये सुद्धा झाडाचा व्हिडिओ केलेला आहे. आणि प्लस आजऱ्याची माणसं सुद्धा खूप बरे आहेत. आपल्यासारखी माणसं आम्हाला भेटली, यांच्या सानिध्यात आमचा वेळ गेला. आजचा दिवस त्यांनी आमच्यासाठी काढला. तेवढं कसं आहे, माणसाला सगळ्यात मौल्यवान गोष्ट माणसाची वेळ आहे.
वेळ आहे, बरोबर.
पण या माणसाने आमच्यासाठी वेळ काढलेला आहे, त्यामुळे
सर इमोशनल करतात, राहून देतात.